नमस्कार. कधी विचार केलाय का की मोठमोठ्या कंपन्या पहिल्यांदाच बाजारात शेअर्स विकून पैसा कसा उभा करतात? तर जिथे हा सगळा व्यवहार होतो ना, त्याला म्हणतात प्रायमरी मार्केट. चला, आज हे मार्केट नेमकं काय आहे आणि कसं चालतं हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
हाच तर खरा प्रश्न आहे, नाही का? म्हणजे एखादी खाजगी कंपनी पहिल्यांदाच आपले शेअर्स आपल्यासारख्या सामान्य लोकांपर्यंत कसे पोहोचवते? कारण शेअर विकण्याचा फक्त एकच मार्ग नाहीये, अनेक मार्ग आहेत आणि प्रत्येक मार्गाचा अर्थ खूप वेगळा असतो. चला तर मग बघूया. तर ज्या ठिकाणी ही पहिली वहिली विक्री होते त्यालाच प्रायमरी मार्केट म्हणतात. असं समजा की इथेच शेअरचा जन्म होतो आणि या मार्केटमध्ये कंपन्या वेगवेगळ्या प्रकारे शेअर आणू शकतात. कोणते आहेत हे प्रकार? चला पाहूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रकार म्हणजे पब्लिक इश्यू. नावाप्रमाणेच ही एक अशी ऑफर आहे जी सर्वांसाठी खुली असते. म्हणजे यात कोणीही, कोणताही गुंतवणूकदार सहभागी होऊ शकतो आणि कंपनीचे शेअर्स खरेदी करू शकतो. आणि हाच तो प्रसिद्ध शब्द I P O, म्हणजेच इनिशियल पब्लिक ऑफर. खरं तर कोणत्याही कंपनीसाठी हा एक खूप मोठा क्षण असतो, शेअर बाजारातलं त्यांचं पदार्पण. याचवेळी पहिल्यांदाच सर्वसामान्य लोकांना त्या कंपनीचे मालक होण्याची संधी मिळते आणि ती कंपनी पब्लिक लिमिटेड बनते. आता इकडे जरा नीट लक्ष द्या, कारण खरा फरक इथेच आहे. I P O दोन प्रकारचे असू शकतात, फ्रेश इश्यू आणि ऑफर फॉर सेल. जेव्हा फ्रेश इश्यू असतो तेव्हा गुंतवलेला पैसा थेट कंपनीच्या तिजोरीत जातो, तिच्या वाढीसाठी. पण ऑफर फॉर सेलमध्ये तो पैसा कंपनीच्या जुन्या मालकांचा किंवा मोठ्या गुंतवणूकदारांच्या खिशात जातो. त्यामुळे गुंतवणूक करण्याआधी हा प्रश्न स्वतःला नक्की विचारा, मी लावलेला पैसा नक्की कुठे जाणार आहे?
बरं, एकदा I P O आणून कंपनी लिस्ट झाली आणि तिला भविष्यात पुन्हा लोकांकडून पैसे उभे करायचे असतील तर ती आणते एफ पी ओ, म्हणजेच फॉलो ऑन पब्लिक ऑफर. सोप्या भाषेत सांगायचं तर बाजारात आधीपासून असलेल्या कंपनीने पुन्हा एकदा शेअर्स विकायला काढले की त्याला एफ पी ओ म्हणतात.
चला, आता जरा वेगळ्या प्रकारांकडे वळूया, कारण सगळ्याच ऑफर्स काही सर्वसामान्यांसाठी खुल्या नसतात. काही ऑफर्स खूप खास असतात, ज्या फक्त निवडक गुंतवणूकदारांसाठीच राखीव ठेवलेल्या असतात.
यातलाच एक प्रकार म्हणजे प्रिफरन्शियल इश्यू. इथे काय होतं, कंपनी सामान्य लोकांकडे न जाता आधीच ठरवलेल्या ठराविक लोकांना किंवा संस्थांना शेअर्स विकते. यात कंपनीचे मालक, मोठे इन्व्हेस्टर्स किंवा अगदी कंपनीचे कर्मचारीसुद्धा असू शकतात. हा एक प्रकारचा प्रायव्हेट व्यवहार असतो. पुढचा प्रकार आहे राईट्स इश्यू. राईट म्हणजे काय? अधिकार. ही ऑफर कंपनी तिच्या जुन्या आणि विश्वासू शेअरधारकांना देते. त्यांना नवीन शेअर्स खरेदी करण्याचा पहिला हक्क मिळतो आणि तोही सहसा बाजारभावापेक्षा कमी किमतीत, म्हणजे डिस्काउंटवर. एक प्रकारे ही लॉयल्टी ऑफरच आहे.
आणि आता येतो तो प्रकार जो शेअरधारकांना सगळ्यात जास्त आवडतो, तो म्हणजे बोनस इश्यू. यामध्ये कंपनी तिच्या सध्याच्या शेअरधारकांना मोफत, म्हणजे अगदी विनामोबदला अतिरिक्त शेअर्स देते. हे फ्री शेअर्स तुमच्याकडे असलेल्या शेअर्सच्या प्रमाणात मिळतात.
हो, अगदी बरोबर ऐकलंय. बोनस इश्यू म्हणजे गुंतवणूकदारांसाठी एक प्रकारची भेटच असते. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे, विना मोबदला मिळणारे अतिरिक्त शेअर्स. म्हणजे एकही पैसा खर्च न करता आपल्या डीमॅट खात्यात जास्त शेअर्स जमा होतात. विश्वासू गुंतवणूकदारांना खुश ठेवण्याचा हा कंपनीचा एक छान मार्ग आहे. तर मग आपण आत्तापर्यंत I P O, F P O, rights, bonus असे बरेच प्रकार पाहिले. पण या सगळ्यामध्ये नेमका फरक काय आहे आणि तो एक गुंतवणूकदार म्हणून समजून घेणं इतकं महत्त्वाचं का आहे? चला, ह्या सगळ्यांची एका नजरेत उजळणी करूया.
हा तक्ता म्हणजे या सगळ्या माहितीचं सार आहे. इथे तीन महत्वाचे रकाने आहेत. ऑफरचा प्रकार कोणता, ती कोणासाठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशाचा प्रवाह कुठे आहे. बघा, I P O आणि एफ पी ओ सर्वांसाठी खुले असतात, तर राईट्स आणि बोनस इश्यू फक्त जुन्या शेअरधारकांसाठी. पण खरा खेळ आहे तिसऱ्या रकान्यात. गुंतवलेला पैसा कंपनीच्या वाढीसाठी वापरला जाणार आहे की जुन्या मालकांच्या खिशात जाणार आहे, हे इथे अगदी स्पष्ट दिसतं. आणि हे समजलं की अर्धी लढाई जिंकलीच म्हणून समजा.
तर पुढच्या वेळी जेव्हा कोणत्याही I P O किंवा कंपनीच्या इश्यूबद्दल ऐकाल ना, तेव्हा फक्त लिस्टिंग गेनचा विचार करू नका. थांबा आणि स्वतःला तीन प्रश्न विचारा. एक, हा इश्यू कोणत्या प्रकारचा आहे? दोन, तो कोणासाठी आहे? आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात गुंतवलेला पैसा जाणार कुठे आहे, कंपनीकडे की मालकांकडे? ह्या प्रश्नांची उत्तरं योग्य गुंतवणुकीचा निर्णय घ्यायला नक्कीच मदत करतील.